परत मी नाही उडी मारणार, आई शपथ मला. तिने माझी चव घालवली, मी उडी मारणार आता. सायला पहिले घडे चल घडे भाई, इनको क्या किरकोळ किरकोळ समझे क्या आपण ना की हा?
हा हा माकी ह्याच्यावर.
गाईस, आता माझ्या गावी येत आहे annabhandari. तो त्याचं फर्स्ट टाइम आहे. त्यांच्या सगळ्या मित्रांचं पण, या आपल्या भावाचं पण, त्याला पण दाखवा भाई, वो तो अपनी जान आहे. हा? तर फर्स्ट टाइम माझ्या गावी येतात ते. बघू आता ऑन the vetch आम्ही रोडला, आमच्या मागेच येतो, आमच्या मागच्या गाडीतच येतो. मजा डालेंगे बाय. तर गाईस, आता आम्ही चाललोय पोहायला. मी आलोय आमच्या फायनली गावी annabhandariला घेऊन आणि या मॅमला घेऊन. इकडे बघ हे. कसं वाटतंय गाव?
एक नंबर.
अजून आपल्याला जायचंय आता, खूप मजा येणार आहे पोहायला. 4 वाजले आता, फुल चिखलातून वगैरे जायचंय. ससा बिशे हाय याच्यात, मोर ससा देखते भाई, हो गया तो दिखा देंगे.
चलेंगे बाइक के गाँव.
भाई, कैसा लगा आपको?
बाइक के गाँव.
एक नंबर, एक नंबर. और भाई तुझे?
मला तर लय भारी वाटलं, पहिल्यांदा आलो इथं.
मासे पण छोटे छोटे दिसतात बघा. हो, इथे. आता आपल्याला जायचं इथं. आराम से आना भाई लोग. ए हळू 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 हळू, ए जल्दी आजा.
तर काय, आम्ही इकडे phaltanच्या इथे. कोणतं गाव दादा?
नांदल नांदल.
नांदल.
हा, इथं इथं पाटली काय
वारुळ वगैरे रे हाय 100%.
मी इथं असतात.
आहेत म्हणजे आहेतच.
आता जंगलातून चाललोय पोहायला आम्ही. <laughs> अण्णा, बिबट्या पण आहे इथं.
हा, आहे का?
हा मग
बिबट्या नाही, नाग साप असल 100%.
आहे बाबा, जंगल दिसत नाही कसलं आहे.
अरे दादा, पण आपण चाललो कुठं आता?
विहिरीच्या इथं वारूळ केलेलं, आम्ही नाही तोडलं ते, ते ऑटोमॅटिक गेलं.
बघा ती घाबरली आता इथून जाताना.
घाबरले नाहीये, चावल ना तुला तेव्हा कळेल.
मग चालेल, घाबरते सापा बिपाला येईल.
ते लय घाबरते पहिल्यापासून.
हा
आम्हाला लागली ते जाम भूक.
घाबरते बघ.
अरे लयच घाण चिखल आहे रे.
अरे भाई, मैन वर्सेस वाइल्ड करना है भाई अपने को, मजा क्या फिर.
आतंकवाद्यावर तिकडून आलं सगळं. साहिल हास.
स्माइल दे इधर,
मला नको,
साहिल, साहिल, तर एक
स्माइल दे.
नाही मी देणार आता.
स्माइल छोटीशी.
चिकन आयो. या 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 या, ए, उचला तिला कोणीतरी.
उशीर होणार तो. हो, उशीर होणार रे. हो, chicken नाही रे.
हा. पाणी फुल फुल मजा. तर गायस, पूर्ण पाणी आहे, खूप पाणी आहे. तो रोड पूर्ण आमचा ब्लॉक झालाय, तर कॅन्सल करतो आम्ही, दुसऱ्या विहिरीत चाललोय.
त्यांना जायचं.
कोणती विहीर आहे?
दे ना तुला.
बहुत मजा आता है इसका ऐसा कुछ करने का.
काय होतंय नी?
पैसे वाढते, एक रुपये ठेवले ना 10,000 रुपये होते तुम्ही.
काय बोलतो?
अरे खरं आहे की.
खरं होता.
खरं
मित्रांनो, आपण लहानपणी शाळेत वगैरे जाताना तिथं सांगायचं की आपल्याला की हे एक किडा असतो, ते पैशाचा किडा, की जेणेकरून ते
कमीत कमी 2-3 दिवस लाख रुपये तर होत नाही.
काय बोलतो आपण?
खरं होते.
असंच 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 इथं आपण असंच इथं ठेवू, असंच ठेवू. ए ते 5 रुपये ठेव, आपण थोड्यानी येऊ.
या 5 रुपयाचे किती होतील?
2-3 लाख तर होतील 2-3 दिवसात.
अरे बापरे.
चिल्लरच होतील का 2-3 लाख रुपये?
चिल्लर चिल्लर बोलली.
चला काय
कंठल आहे हे.
भाजी भारी होणार होता.
कंठल गोल असतात कंठल.
हे काय काय आम्हाला पण नाही माहित.
हा ते मोठं होतं ना.
नाही, एवढूशेच असतात.
मोठं होतं पनीर होतं ना,
काय पनीर होतं, पनीर इथे पनीर होत आहे.
पनीर.
काहीतरी आहे बघा, भारी दिसतंय ते.
ते थोडं काय पनीर होता पनीर.
पनीर तुझ्या बा
ऐसा
हे बाप.
काय तरच चिवत्यासारखं बनवायला लागलाय.
काय आहे ए? ऐसा गाली बिली मध्ये. तर फायनली आमची दुसरी विहीर आली.
पाणी नाही भाऊ.
मजा येईल ना आता?
लय मजा आहे भाई.
आता खुश?
होय.
हे ऐक ना, आमचा फोटो काढ नाही.
हा बरोबर ये. ओपी ना फाटली फाटली काय बघून.
अरे पाणी नाही भाई.
ओ,
हा
काय आलं?
माझा फोटो काढा ना.
ओके बघ आता कशी वाटते.
पाणी ए ओल देखे खानतो. पाणी नाही भाई.
मग
कोण पोहणार आहे? मी तर नाही पोहणार, नाही बाबा.
तू तर बोललं पोवायचंय. ए पोवायचंय काय?
पहिलं कोणतं उडी मारलं बिरलं तर पोहणार.
हा यार ऐसा मत करो.
ए ताई बघ.
माझ्या नंतर आपला अण्णा मारणारे बोलतोय.
असेच कपडे घालू.
अरे कपडे काढा ना तो.
कपडे काढायला लागणार बा. इकडे तो बरे तुम्हाला दाखवतो. बघ इथे केळी बिळी बघा तुम्ही. ए तुमची नेचर खूप
ए साहिल उडी मत मार भाई तो.
तुला येते साहेब?
भारी आहे, खूप ऑसम आहे.
नाही.
तर तुम्ही पण या कधीतरी, तुम्ही तुमच्या गावी जावा, एन्जॉय करा. हेच दिवस आहे, अजून 3-4 महिने पाऊस
लय ओले
हा,
असतो, मजा येईल. ए जाशील ना?
होलीला लय खोल.
हा
हे होल म्हणायचं थोडं म्हणतात नाही, लय होल आहे, अरे खोल आहे.
होले होले खोल नाही.
मी काय बोलतोय, उडी मारायची ना?
तू उडी मारल्यानंतर मी डायरेक्ट सुळकी मारणार.
बर ठीक आहे, चला मारू.
नाही भरोसा.
त्याच्या आधी मी उडी मारायच्या आधी मी आधी चेकिंग करणार आहे, विहीर खोल आहे की नाही. मी जे दगड टाकणार म्हणजे ह्याच्या बाजूचे आडे किडे बिडे सगळे लांब होतील. आवाज बघा, डुडुम. मस्त असं सुंदरशी.
ओपी
आणि अजून बुडबुडे येतात ते, अजूनच बुडबुडे येतात ते. अक्षरशः हा 90 ते 100 फूट विहीर 100% असणार आहे. साईनाप्पा
ते जाणे का ना?
जा ना मी आता.
बघ वाचवा ये मला टाकू व्हिडिओ. हा
हे पाणी नको ना उडू.
भाई को एक नंबर आता भाऊनी.
या की काहीच नाही.
भीती नाही वाटत.
काय ह्याच्यात?
विहिरीतल्या पाण्यात भीती वाटते का मला?
अण्णा ये. ए तुम्हाला बोलला येणार उडी टाक.
तू पोहोच जा बरं पलीकडे,
अरे इथं जातोय ना मी.
पलीकडे जा बरं.
अहो विहिरीच्या पाण्यावर आहे ना तरंगत माणूस.
अजून काय पाहिजे? चल की आता चल. काय अरे काय घाबरू? हा ए अरे चुकीचं करतोय यो.
मला भीती वाटते बाबा विहिरीच्या पाण्यात.
नाही.
काय नाही होत, मी आहे, चल ये. अरे ये की अरे नाही भाई, ये देखो.
लेव ना तुम किचकी लेव ना उसको.
मला काय बोलला माहितीये का? मी उडी मारतो तर हा येणार. मी मारली येतच नाही का?
किती वाटते भाऊला.
भीती वाटती. कमाल आल्या बघूनच मी. पाणी पाहिजे होतं ना खूप जास्त. अरे हे ना, हा ये ना प्राजक्ता, ये की.
असं पलीकडे जाऊन ये बरं.
हा चल ना.
मार बरं परत एकदा सुलटी मार.
राऊंड मारू एकदा, भीती वाटायला लागले भाऊला.
नाही नाही माई मार, मी पहिल्यांदा मारले. मी येतो ना तुझ्यावर. कपडे तर का चल ना. काय इथून इथं इथं तिथंच जाऊ. एवढा विचार.
अर्ची ये आमचा परशा.
चल
आता मी मारणार विहिरीत पेढा.
काय विहिरीत पेडा काय तर फालतू जोक.
परशा होणार आहे.
चल चल चल. काय रे, काय इथून इथं काय एवढं काय नाही बा.
आर्चीने दिला मला धोका, आर्चीने दिला मला धोका, मी मारली उडी भुसकाव गेला.
मला ये ना. हे सांग ना, ये प्राजक्ता.
येडेत ते.
ए
ती खूप शहाणी बघा, अशी बसलीस का तिला आई वडीलच नाही.
आहे तरी गाव मुंबईला आहेत.
बघ ना.
ए, चल ना. काढ कपडे. इथे इथं चल, इथं चल, मी सांगतो काय नाही.
चल तरी चल.
अरे भाऊ दम आहे आमच्यात.
हा तू काय म्हणून बघती
हो हो दिखा मत ना.
बाळ मला टाक.
बघा बघ ए म्हणता बघा
हा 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 टाक. <laughs> मला माहिती आहे अहो. <laughs> मन बघून झालंय.
1.5 लाख रुपये सेवा आहे.
हा 1.5 लाख रुपये मग मला पण माहिती.
ए चल काढ पटकन काढ, चल आता.
नाही कायच नको मला नाही.
अरे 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 इथं पाहुलं तरी लय झालं.
त्यांना मुटका येतो, सगळं येतं त्यांना.
कोणाला तरी नाटक.
चल तर चल, तसं पुढे चल.
मुटका.
ये तर तू.
हे आमच्या अण्णा रेडी पोहायला.
अरे ये ना.
अरे ब्लॉग मध्ये नको दाखवू, एक मिनिट थांब.
काय करू?
सोड. मुंबईची शान आहे, mumbai की शान आन बान. चल मारुडी.
ये पुन्हा.
अरे भाई, आपण पुन्हा कधी का कुछ तो मचा.
आता तापले भाई, आता तापले.
ये चल चल, उडी डाल चल.
पहिले बहुत टेन्शन दिया.
दाखव आपले पुण्याची शान.
नाही, आमची मुंबईची शान आहे बघ, पाण्यात भिजून आलो. ये चल
हे बघ, लगेच कपडे काढून लगेच
दाखव यांना.
लगेच 2 मिनिटात.
सुरुळी मारली.
मुंबईत आहे, मला काय केळं यायला पाहिजे, तुम्हाला तर यायला पाहिजे. हा हा हा
दाखव आपले. हे काहीच नाही, हे काहीच. अरे दाखव दाखव.
साला बहुत टेन्शन दे रहे इन लोगों ने मेरे को.
अरे.
दिखा दिखा.
तो
आजा.
त्याला नाही शूटिंग होईल.
हो ऐका ना, फाटली.
अरे ए भाई,
अरे यांना काय
annabhandari 1 मिलियन स्टार.
चल ये, चल आजा, तू तू आजा. ये चल ना बाबा, चल ना.
अरे एवढीशी विहीर आमच्या पुण्यात यापेक्षा मोठं आहे.
हा मग चालतंय, घे ना. आ.
पवना धरण आहे, पवना धरण.
पाहुणा घर
काय तू त्यांची साईड घेतोय?
ए,
का पोवा उहा ना साईडला, त्याला पोहू दे, ते पोहणार आहे तू.
मग पाहू दे.
मी कसं बुवा आता एवढं.
पोह तू, सोड ना,
हे असेच पुण्याचे,
जाऊ दे. <laughs> या आपला बस इकडं बस.
पुण्याच्या. हा पुण्याचे असेच आहे.
भाई असं गोल गोल फिर ना. ए सुरुळी अशी मार ना अशी.
बटन नाही.
आहे काय काय
हा काय
बट ते
ए बस सगळं टी शर्ट.
हा त्या इच्छा लावायची की लाडत ना.
जा जा तिथे कोपऱ्यात जा,
हे
आता उडी मारणार आता.
जात ना. आलो चल, आलो चल भाऊ, खरंच.
नाही
हा जा, आहे ना तू तिचा भाऊ, जाऊन दाखव मला फक्त, तिथपर्यंत जाऊन दाखव.
का तुझं काय तिथं काय झालं मला सांग.
जर मी नाही आलो तिथपर्यंत तेव्हा बोल. हा हा, तिथं जाऊन दाखव.
हा तिकडं
जाऊन बघ ना एकदा, एकदा लवकर.
तिथं जाऊन लगेच येऊ.
हा लगेच आहे.
हा
थांब ना तिथं, मग मी आलो तिथं.
नाही येणार.
राव
असा शब्द मग तसा शब्द येडा बनवला शब्द.
जा तर, आलो मी तिथं, आलोच जा. नाही आलो तर तेव्हा बोल. जा लवकर.
मी एक ती अंद हे काढा पॅन्ट, मी लगेच जातो.
काढलं मी, मी येतो म्हणलं नाही येतो.
नाही.
आता टी शर्ट काढलं, सगळं काढलं.
आता एवढं राव माझी इच्छा झाली तर खरंच तुझा
ते सिक मस्त की बघायला गेले असती काहीतरी.
तू चल तर चल दादा तिथपर्यंत. मी नाही उडी मारणार आई शपथ मला, तिने माझी चव घालवली, मी उडी मारणार आता. सायला पहिले घडे चल घडे भाई, इनको क्या किरकोळ किरकोळ समझे क्या आपण ना की हा?
अरे.
हा हा, माकी ह्याच्यावरून तुम्हाला युट्यूबला बसल कॉपी काय म्हणतात, लय मोठा.
हा? काय काय बसून काय बोल?
काय बोल माकी काय?
नाही, ऐसा कुछ नाही भेटत, गाणे ते भेट.
ए भाऊ, चल तर चल तू तिथपर्यंत.
पण ते काढताय कुठे नाही.
मी आलो, चल तरी चल. तू फक्त तिथपर्यंत जाशील. तू चल तर चल आता तिथपर्यंत.
आपण दोघं जाऊ, चल.
हा दोघं तू जा कोण आता मी
आता त्यांनी
आहे ना इथे, मग तिकडे नका जाऊ, इथूनच या, इथूनच.
मध्ये तरी चला.
हा चल.
हा, चल मध्ये.
काढ तरी आता एवढं भाई. तू व्हिडिओ चालू केले
तू का घाबरतोय तिकडे जायला?
ये ये ना, मी काय एकटं करू?
मग जा, चल तर चल, मी आलोच की.
काय इथले इथं तर एवढ कसले रे भंगार लोक आहेत तुम्ही सगळेच, एवढे घाबरताय. माझ्या भाऊ असं तर अक्का विहिरीत सगळे पोहून आले.
मग बोलव त्याला इथं.
थुकील तोंडाव मी त्याला.
मी तर
कसले पोहतात ते दत्ता सगळे
उचवेंगे डायरेक्ट.
ये
कृष्णा वगैरे.
चल तर चल, आता आलो.
आता मध्ये आलो, ये
चल तर. अरे ठीक आहे, अरे मामूली आदमी के प्राजक्त.
ये अजून ये.
चल तर चल आता.
अरे ये ना, ये काय नाही, ये ये.
चल ना आता.
अरे ये इथं
मध्ये जा, मध्ये जा. हा जा मध्ये.
बस का, बस. अजून किती?
ठीक आहे.
अरे ये
Only one Pune, only one Pune.
ये लवकर. बघ तुकी मारणार आहे हा?
भीती वाटते रे पण.
भीती वाटते तुम्हाला?
हा मग
फाटली.
मोकळं आहे ना सगळं.
भीती वाटते की आपण कधी मारली नाही उडी. चला आता मध्ये चल आलो.
फोन आला.
मी थकलो एवढे.
ए थांबे पप्पा, सॉरी कपिल.
कभी को बोला काय
ये पाणी काय नाही.
चल तर चल आलो.
थांब थांब 2 मिनिट.
हॅलो सांगते ना, मग
हा धन्यवाद.
मला तुझी भक्ती करू.
आलो तर तिथे इकडं आम्ही येतो ना मग आता. नको ना, मला लय गार लागतंय, पडल मी. मला गार लागतंय, मला सर्दी झाली. हॅलो.
तर काय फायनल आम्ही इथं आता झालं आमचं पाहून वगैरे सगळं झालं. आता आम्ही एंड करतोय. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, share करा, कमेंट करा.
केलं नाही किती वर्ष वर्ष होय.
ए झालं आता ब्लॉग एंड करतो आपला पोहायचा.
फोटोच नाही चांगले येत राव आता, फोटो नाही चांगले येते.
ये क्या हो गया भाई, ये तो गलत बात है भाई.
ये क्या हुई बनता है?
नदशी नदशी.
ये क्या है?
नाही येत ना फोटो चांगले.
इसे क्या बोलते?
इसको क्या बोलते हैं भाई?
ऊन गेला आता हो.
निकालो निकालो.
इसे क्या बोलते भाई? क्या?
इसे कहते हैं hip hop hip hop, इसे कहते हैं हिप हॉप हिप हॉप.
चलो गाइस, बाय बाय.